मित्रांनो, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय जव्हार यांच्या सौजन्यानं ज्या वेगवेगळ्या विविध योजना या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय जव्हार यांच्या अंतर्गत वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा या भागामध्ये आदिवासी उपयोजित क्षेत्रात ज्या ज्या विविध योजना चालू आहेत, घरकुल असेल, वीटभट्टी असेल, कॉम्प्युटर सेंटर असेल, त्या योजनांचं सादरीकरण आपण अनेक सत्रांमध्ये करत आहोत. आज आपण आहोत मौजे गोऱ्हे, तालुका वाडा, जिल्हा पालघर येथे. या ठिकाणी महिला आर्थिक विकास महामंडळ आणि एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हार यांच्या सौजन्याने कापडी उद्योग उभा आहे. येथील महिलांना समृद्ध करण्याच्या दृष्टीनं बचत गटाच्या माध्यमातून हा उद्योग समूह सुरू आहे. अनेक स्त्रिया एकत्र येऊन बचत गटाच्या माध्यमातून बेबी किट असेल, जो कापडी किट बेबी लहान मुलांना लागतो तो, आणि कापड्याच्या विविध पिशव्या जशा मागण्या असतील त्या पद्धतीनं हा इथे स एक अल्प किंवा लघु उद्योग ज्याला आपण म्हणूयात तो बचत गटाच्या माध्यमातून सुरू आहे. आपण तेथील संचालिका आणि त्यांच्या ज्या काही सगळ्या कारागीर आहेत स्त्रिया, त्यांच्याशी संपर्क साधून हा उद्योग कसा चालतो ते आपण जाणून घेणार आहोत. चला तर आपण त्यांना भेटूयात.
नमस्कार, माझं नाव चैताली दर्शन खिलारे. आम्ही गोऱ्यागावच्या गावामध्ये राहतो. आम्हाला हे युनिट लाभल्यामुळे आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊन काम करतो. कापडी पिशवी उद्योग याच्यातून आम्ही एकत्र येण्याचा महत्त्व काम करतो आणि अशा प्रकारे आम्हाला जव्हारवरून इकडनं जी संस्था आम्हाला काम देते किंवा याच्यावरून आम्ही एकत्र येऊन आमचा रोजगार उपलब्ध करून दिल्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार व्यक्त करते. तसेच आमच्या सी आर पी मार्फत आम्हाला भरपूर बहुत असे प्रोत्साहन मिळत जातं की हे युनिट चा चालू राहण्यासाठी त्यांची खूप धडपड असते. त्याच्याप्रमाणे आम्ही त्यांना खूप एकत्र आणि त्या पण आमच्या आम्हाला एकत्र येऊनच काम म्हणजे समजून सांगणं, कटिंग एकत्र कशी करायची, कसं शिवायचं आहे, याबद्दल आम्हाला त्यांचं नेहमीच मार्गदर्शन चालू असते.
या समूहामध्ये तू काय नक्की काम करते?
पिशव्या शिवते.
अजून कोणकोणत्या प्रकारचं काम येते तुम्हाला?
पिशव्या वगैरे वेगवेगळ्या टाईपच्या वे पिशव्या येतात. अजून बेब बेबीस
बेबी किट, ओके. मग यातून तुला दोन पैसे मिळतात, त्याच्यातून तुझं घर चालतं का व्यवस्थित?
हो, व्यवस्थित, सहकुटुंब व्यवस्थित चालतं.
नक्कीच.
मी ते आमची मॅडम आम्हाला काम आणते, कुठून आणते ते माहीत नाही मला, पण ते आम्ही बेबी किट शिवतो, पिशव्या शिवते, मी विणकाम करते, भरतकाम करते, सगळं काय करते मी.
अरे वा. मग साधारण काम जेव्हा येतं तेव्हा एका महिन्याला साधारण तुमचे किती पैसे सुटतात?
तीन ते चार हजार रुपये कमवते.
तीन ते चार हजार एका महिलेला मिळतात. एका बचत गटाच्या माध्यमातून जवळजवळ आपल्या इथे तीस ते चाळीस महिला काम करताना दिसत आहेत. म्हणजे चांगल्या सीझनला जर काम आलं तर एक बचत गट हा जवळजवळ लाख रुपयाचा व्यवसाय करतो. इतकं सुंदर काम प्रकल्प कार्यालय जव्हार आणि माविमच्या माध्यमातून सुरू आहे. आता आपण येथील ज्या संचालिका आहेत संजीवनी जाधव, त्यांच्याशी हितगुज साधूया. त्यांना विचारत नक्की हा उद्योग समूह कशा पद्धतीने चालतो. एकंदरीत तुम्हाला हा निधी कोणत्या कोणाकोणाकडून मिळालेला आहे?
आम्हाला हा प्रोजेक्ट दोन हजार अठरा एकोणीस सालाला म्हणजे मंजूर झाला. त्याला
एकंदरीत किती महिला या इथे काम करतात?
तरी पण पंचवीस महिला काम करतात.
पंचवीस महिला काम करतात आणि पंचवीस महिलांना हा रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम प्रकल्प कार्यालय जव्हार आणि माविमच्या माध्यमातून सुरू आहे. तुम्ही या दोघांच्या बाबतीत तुमच्या काय भावना आहेत, माविम आणि प्रकल्प कार्यालय जव्हार?
जेव्हा ह्या मशीनी आल्या त्याच्यानंतर म्हणजे आम्ही इथे ज्या शिकलेल्या होत्या पण घरी बसून होत्या त्यांना काय म्हणजे टेलरिंगचं जमतच नव्हतं. जेव्हा मशीनी आल्या तेव्हा आम्ही तीन महिन्याचा टेलरिंग कोर्स लावला. त्याच्यातून म्हणजे महिलांना ब्लाऊज वगैरे शिकवलं. त्याच्यानंतर म्हणजे माविमने आम्हाला ऑर्डर दिली पिशव्यांची. ब्लाऊज शिकता शिकता ती पण ऑर्डर आम्ही कंप्लीट केली. त्याच्यानंतर म्हणजे असं आमची माहिती झाल्यानंतर वेगवेगळ्या संस्थेकडून आता जी ऑर्डर चालू आहे बेबी किटची ती एक संस्था आहे त्यांनी आम्हाला दिलेली आहे. ती ऑर्डर आम्ही जेव्हा शिवतो तेव्हा जवळपासच्या पी एच एना उपकेंद्राला अशी ती ऑर्डर आम्ही देतो. तर म्हणजे ती ऑर्डर जवळजवळ म्हणजे आम्हाला नाही जास्त पण महिन्याला पाचशे किट ते रेडी करून द्यायला लागतात. तर जर समजा एका महिलेने दहा वीस किट शिवले तर महिन्याला समजा ते तिचं चाळीस पंचेचाळीस किट रेडी होतात. म्हणजे ते महिलांना त्यांच्या घरी बसून म्हणजे घर सांभाळून मुलांना सांभाळून सगळं ते घरच्या घरी एक जसा म्हणजे त्यांना टायमिंग भेटतोय दोन तास एक तास अशा करून त्या त्यांचा उदरनिर्वाह होतो. आणि माविम आणि जव्हार प्रकल्पामधून जे आम्हाला म्हणजे ही मदत भेटली, ज्या आम्ही घरीच होतो किंवा आम्हाला काहीच येत नव्हतं तर ते त्यांनी आमच्यासाठी आणि माझ्या महिलांसाठी केलं आहे, त्यांचं मी खूप खूप आभार मानते.
नक्कीच या सदरांच्या माध्यमातून आमचा तोच उद्देश आहे की विविध जे महिला बचत गट काम करत आहेत पालघरच्या या ग्रामीण भागामध्ये वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा, त्यांनी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हार आणि माविम यांच्याशी संपर्क साधून अशा पद्धतीचे लघुउद्योग उभे करावेत, हाच या सदरामागील उद्देश आहे. प्रकल्प कार्यालय जव्हारच्या वतीनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.